हॅलो एव्हरीवन, जय महाराष्ट्र सगळ्यांना. तुम्हाला माहितीच आहे की मी जो कार्यक्रम आपले झाले त्या कार्यक्रमाचे मी तुम्हाला स्टार्ट टू एंड छोटे छोटे ब्लॉग्स टाकत असतो. तर आज आम्ही आलो आहोत चिपळूणमध्ये कावीतळी येथे आणि कावीतळीमध्ये जिव्हाळा बाजार हा एक मार्केट आहे. तर आता आम्ही जिव्हाळा बाजारमध्ये आलो, तुम्ही पाहू शकता. मी कार्यक्रमासाठी सर्व बाजार घ्यायचा होता, तर आम्ही घरासाठी छोटंसं शॉपिंग करतो, बाकी बाजार ते सगळे यादीप्रमाणे करतातच आहेत. तर तुम्ही पाहू शकता जिव्हाळा बाजार किती अतिशय सुटसुटीत प्रत्येक वस्तू आणि तुम्हाला जे पाहिजे ते डायरेक्ट त्याच सेक्शनला तुम्हाला मिळेल. पाहू शकता तुम्हाला तांदूळ वगैरे काय आणि इथे सर्व प्रकारचे वस्तू ह्या तुम्हाला ब्रँडेड वस्तू मिळतील म्हणजे आणि व्यवस्थित तुम्हाला खिशाला परवडणाऱ्या वस्तू इथे ना. आणि एक अजून असं सिस्टम आहे की तुम्ही 2500वरची खरेदी केली तर त्यानंतर तुम्हाला एक कार्ड देतात त्यांच्याकडे, तर ते कार्डवरती तुम्हाला पर्सेंटेज पॉईंट्स मिळतात. मग त्यानंतर तुम्ही नेक्स्ट शॉपिंगमध्ये तुम्ही ते ॲड करून तुम्हाला थोडे तुमच्या बजेटमध्ये होऊन जातं. अशा पद्धतीचं हे परफ्यूम सेक्शन्स आहे. हे तुम्ही पाहू शकता कसं चांगलं छान पद्धतीचं आहे. तुम्हाला पाहिजे ते परफ्यूम, बॉडी स्प्रे वगैरे काय सेंट वगैरे जे XYZ काय असेल ते तुम्हाला इथे मिळून जातं. आणि हे प्रत्येक सेक्शन तुम्ही पाहू शकता, हे कॉस्मॅटिक, हे बघा तुम्हाला जे पाहिजे ते सर्व या एका साईडला तुम्हाला पूर्ण मिळून जाईल. आणि तुम्हाला खरंच मला काय परचेस किंवा घरासाठी काय लागणारे वस्तू वगैरे असतील तर तुम्ही जिव्हाळा बाजारून घेऊ शकता. त्यानंतर आमचं शॉपिंग झाल्यानंतर बाजार झालं, त्यानंतर आम्ही जेवायला आलो. तर जेवायला आम्हाला खाली तिथे बसायला नाही मिळालं, मग आम्ही तिथे वरती आलो त्या साईडला, जेवायला दिलं आम्हाला, तिथे जेवायला बसलो. खूप छान पद्धतीचं म्हणजे असं नॉर्मल डाळ भात भाजी असं नॉर्मल जेवण होतं, साधं जेवण जेवलो आम्ही. आणि जेवल्यानंतर मग आम्ही परत तिथून मग आम्ही जेवायला गेलो. जेवायला आमचं जेवढं होतं ते सामान घेतलं, तिथून आम्ही घरी निघालो. अशा पद्धतीचा आमचा हा त्या दिवशीचा रुटीन होता.